आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शाळेतील मस्ती, एकत्रितपणे केलेला अभ्यास, विद्यार्थ्यांवरील वचक, शाळेतील क्रीडा स्पर्धा, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, स्नेहसंमेलन आणि त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमाची धूम अशा विविध विषयांवरती माजी विद्यार्थ्यांनी गप्पा करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या गप्पांच्या ओघात सर्वजण आपण इतके मोठे झालो हे विसरूनच गेले. शिवपर्व कृषी पर्यटन केंद्र, वासगाव, तालुका देवळा येथे माजी विद्यार्थ्यांचे मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास चोवीस वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचा मेळावा दिनांक एकोणतीस डिसेंबर रविवारी शिवपर्व कृषी पर्यटन केंद्र, वासगाव, तालुका देवळा येथे आयोजित करण्यात आला होता. सामाजिक क्षेत्रात काम करीत असून त्यांनी आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला आहे. शाळेतील माजी विद्यार्थी एकत्र आल्यावरती सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मेशी जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक निकम सर होते. त्यानंतर शिक्षकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. हे सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी एकत्र आल्यावरती सर्वांनी आपला परिचय दिल्यावरती त्यावेळच्या काही गमतीदार आणि काही चांगल्या आठवणींचा उजाळा दिला. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करीत असताना जीवनात यश मिळवले असले तरीही त्यामागे शाळेचे संस्कार अशी भावना अनेक माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी व्यक्त केली. तसेच देवळा तालुक्यातील मेशी येथील जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक निकम सर यांचा सत्कार महेंद्र जाधव यांनी केला व बी एम सूर्यवंशी यांचा सत्कार गणेश देवरे यांनी केला. चंदन सर यांचा सत्कार बाजीराव सूर्यवंशी यांनी केला व आहिरे मॅडम यांचा सत्कार मीना जाधव यांनी केला. शिक्षक वृंदांनी केलेल्या मनोगतामध्ये त्यांना या बॅचचा खूप अभिमान असल्याचे मनोगत व्यक्त केले. यावेळी शिक्षकांनी सामाजिक बांधिलकी यावरती मार्गदर्शन केले. या ग्रुपच्या माध्यमातून समाजातील गरजू घटकांना मदत करण्याचे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सविता धोंडू पगार यांनी केले. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित सविता सावंत, राजू चंदन, मनीषा सूर्यवंशी, मनोज खेरनार, बाजीराव सूर्यवंशी, मीना जाधव, गणेश देवरे, महेंद्र जाधव, प्रकाश पगार, डॉक्टर ज्योत्स्ना जाधव, मिलिंद बोरसे, कविता सोनवणे, शरद शिरसाट, सतीश बोरसे व आदी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या स्नेहमेळाव्याच्या वेळी नाच गाण्याचा आनंद लुटून स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बाजीराव सूर्यवंशी यांनी तब्बल चोवीस वर्षानंतर मित्रमैत्रिणींची भेट घडवून आणली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मित्रमैत्रिणींचे बाजीराव सूर्यवंशी यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी बापू बांगुल.